सुरू करू?
Hello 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 check check hello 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 hello.
सुरू करायचं? सर्वांना मी प्रथमतः धन्यवाद देतो. याचं कारण असं की अतिशय गंभीर अशा विषयावरती आमचं मनोगत हे आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठीही सगळ्यांना बोलवण्यात आलं. ही कुठलीही प्रचाराची पत्रकार परिषद नाही, परंतु लोकशाही प्रक्रियेमध्ये ज्या काही घटना घडतायत आता, आज महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीला मतदान करण्याकरता तयार होतोय आणि लोकशाहीची एक अतिशय महत्वाची प्रक्रिया पार पाडते आणि त्यामध्ये ज्या काही गंभीर घटना घडतायत त्यानं आमच्या सगळ्यांची चिंता वाढलेली आहे. ही लोकशाही त्याच पद्धतीनं सुदृढ राहणार का? पुरोगामी महाराष्ट्राचा चेहरा हा अबाधित राहणार का? देशाला आदर्श घालून देणारा महाराष्ट्र आज इतक्या गलिच्छ अशा विषयांवरती चर्चेत आहे की दुर्दैवानं मान खाली घाल घालण्याची परिस्थिती आलेली आहे. सत्ताधारी पक्षानं लाज लज्जा सगळी सोडलेली आहे. संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे, कामातुराणाम न भयम न लज्जा. त्याच पद्धतीनं सत्तातुराणाम न भयम न लज्जा अशीच परिस्थिती आहे. यांना भय उरलेलं नाही, यांना लाज उरलेली नाही. निवडणूक आयोग काय करतंय हा प्रश्न आमच्या समोर आहे. महाराष्ट्रामध्ये पैसे वाटपाच्या अनेक घटना समोर येत आहेत आणि ही निवडणूक सुरू झाली तिथपासून या घटना पाहतोय आपण. एका प्रकरणामध्ये त्या शहाजी बापूंच्या संबंधित व्यक्तींचं नाव आलं, ती गाडी त्याच्यामध्ये किती रुपये होते तो अजूनही प्रश्न गुलदस्त्यात आहे, परंतु पाच कोटी सांगितले गेले. त्याचं पुढे काय झालं हे निवडणूक आयोगानं जनतेसमोर मांडलं पाहिजे होतं, ते मांडलं गेलं नाही. कालच शिंदे सेनेशी संबंधित अशा काही पाच कोटी रुपये पकडले गेले, त्याचं पुढे काय झालं हे माहिती नाही. आजच पृथ्वीराज चव्हाणांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये तेथील भाजपच्या उमेदवारावरती गुन्हा दाखल केल्याची माहिती पैसे वाटप करतानाच ती दिली आहे सगळ्या माध्यमांना. हे सगळे चिंतेचे विषय आहेत आणि त्यापेक्षाही जास्त गंभीर बाब ही विरारमध्ये दिसलेली आहे. ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाचा एक राष्ट्रीय नेता अशा अवस्थेमध्ये तिथे सापडला, ज्याची चर्चा ही संपूर्ण महाराष्ट्र करतोय. किती अनितीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये चाललंय, सामदाम दंडभेदाचं राजकारण चाललंय. मतदानामध्ये आता आपला पराजय समोर दिसतोय हे पाहून आता पैशाचा वापर खुलेआम सुरू करण्यात आला. हेच भारतीय जनता पक्षाचं चरित्र का, हा प्रश्न आम्ही आता उपस्थित करतोय. आणि निवडणूक आयोग काय करतंय? आताच आम्ही माहिती घेत होतो की निवडणूक अधिकारी म्हणतात की फ्लाइंग स्क्वॉडला पाठवले, पण फ्लाइंग स्क्वॉड आतापर्यंत करत काय होता? प्रश्न असा आहे की लोकप्रतिनिधी कायदा किंवा Representation of People's Act nineteen fifty वनच्या एकशे सव्वीस कलमाच्या अनुषंगानं सरळ सरळ म्हटलेलं आहे की मतदानाच्या अठ्ठेचाळीस तास आधी no person shall convene, hold or attend, join, address any public meeting or procession in connection with an election, display to the public any election matter by means of cinematograph, television or any other apparatus, or propagate any election matter to the public by holding or by arranging the holding of musical concert or theatrical performance or any other entertainment or amusement with, with a view to attracting the members of the public thereto in any polling area during the period of forty-eight hours ending with the fixed for the conclusion of the poll for an election in the polling area. Any person, आता हा विषय असा आहे की जर व्यक्ती कुठलाही आढळला जो त्या विभागाचा मतदार नसेल, त्या मतदारसंघाचा मतदार नसेल, तर त्याच्यावरती कारवाई काय केली पाहिजे? तर ते म्हणतात की any person who contravenes the provision of subsection one shall be punishable with an imprisonment for a term which may extend to two years or with fine or with both. याचा अर्थ काय की या संदर्भामध्ये Vinod Tawde हे ज्या मतदारसंघामध्ये पकडले गेले त्याचे मतदार होते का? जर ते नव्हते तर त्या संदर्भात निवडणूक आयोगानं काय केलं? प्रश्न असा आहे की निवडणूक अधिकाऱ्यांना ही गाईडलाईन इलेक्शन कमिशनने दिलेली आहे.
ही माझ्याजवळ आहे. त्या गाईडलाईन मध्ये असं सरळ सरळ म्हटलेलं आहे की अंडर सेक्शन, मी जो आता तुम्हाला सांगितला रिप्रेझेंटेशन पीपल्स ऍक्ट, लोकप्रतिनिधी कायद्याचं एकशे सव्वीसावं कलम, त्याच्यामध्ये under the section of one twenty six of Representation of People Act, in the period forty eight hours ending with the hour fixed for the close of poll, the campaign will come to an end. During the course of campaign, the political parties mobilize their supporters, including from outside the constituency of poll, in order to bolster that campaign. In view of the fact that on the closure of the campaign period, no campaign can take place with the constituency, presence of political functionaries, party workers, procession functionaries, campaign functionaries who have been brought from outside from the, of the constituency and who are not voters of the constituency should not continue to remain present in the constituency, as their continued presence after campaign ends may undermine the atmosphere for free and uh, fair poll. याचा अर्थ असा आहे की प्रचारासाठी बाहेरनं आलेल्या व्यक्ती जे मतदार नाहीत त्यांना त्या मतदारसंघामध्ये राहू देता कामा नये, अशा तऱ्हेची जी काही इलेक्शन कमिशनने गाईडलाईन ही निवडणूक अधिकाऱ्यांना पाठवली आहे. आमचा प्रश्न आहे, तुमच्या काल संध्याकाळी सहा वाजता प्रचार संपला, आज दिवसभर ते Vinod Tawde तिथे काय करत होते, निवडणूक अधिकारी काय करत होते तिकडे, आणि मग याचं उत्तरदायित्व कोणाकडे जातं? आज तिथे पैसे सापडलेले आहेत, ज्या पद्धतीने याची चौकशी होईल, परंतु तात्काळ गुन्हा दाखल का करण्यात आला नाही, काल सहा वाजल्यापासून आतापर्यंत का वाट बघण्यात आली, हा प्रश्न आमच्या समोर आहे. आणि निवडणूक अधिकारी एकंदरच जी स्वतंत्र भूमिका घेतली त्यांनी पाहिजे ती घेत नाहीयेत, हा देखील आमचा आक्षेप निवडणूक आयोगासमोर आहे. कारण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पैशाचं वाटप महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे की ही निवडणूक जनमताच्या माध्यमातून निवडून त्यांना येता येणार नाही, ती निवड त्या ठिकाणी ते यशस्वी होणार नाहीत, हे पाहिल्यानंतर आता सगळे सामदाम दंड भेदाचे मार्ग तयार झालेले आहेत. आणि त्यामुळे सत्ताधारी पक्ष अत्यंत खालच्या पातळीवरती जाऊन या पद्धतीचे अवलंब करतोय. आपल्याला माहिती असेल, मी स्वतः तक्रार केली होती चार दिवसापूर्वी, ज्यामध्ये काही वाहिन्यांचा उपयोग केला गेला, तिथल्या ज्या मालिका आहेत त्या मालिकांमध्ये आपल्या जाहिराती घुसवण्यात आल्या शिंदे सेनेच्या माध्यमातून. आम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार केली तर त्या तक्रारीच्या संदर्भामध्ये नोटीस पाठवली गेली, परंतु माध्यमांना ते सांगितलं गेलं नाही की आम्ही कोणाला तक्रार करतोय, काय करतोय, कशा पद्धतीने कारवाई करतोय, काही सांगितलं गेलं नाही. काल आम्हाला कळल्यानंतर त्या संदर्भामध्ये आम्हाला उलगडा झाला की यांना नोटीस दिली होती, त्यांनी उत्तर काय दिले काही माहिती नाही. प्रश्न असा आहे की तुमच्या समोर पुरावा आहे, हा सूर्य हा जयंद्रथ आहे, सगळे पुरावे तुमच्याकडे दिलेले आहेत आणि असं असताना तात्काळ तुम्ही गुन्हा दाखल केला पाहिजे, जो संदेश दिला पाहिजे महाराष्ट्राच्या जनतेला की नाही, ही निवडणूक निवडणूक आयोगाच्या माध्यमातून अत्यंत पारदर्शकपणे आखली जाते, नियंत्रित केली जाते, तो दुर्दैवाने दिला जात नाही. आमचा हा निवडणूक आयोगाकडे आताच्या घटनेच्या माध्यमातून हा आग्रह आहे, ही मागणी आहे की ह्याच्याबद्दल काय गुन्हा दाखल केला गेलेला आहे हे तात्काळ लोकांसमोर आलं पाहिजे. आणि जर हे झालं नाही तर आम्हाला निवडणूक आयोगाच्या समोर धरणं धरल्याशिवाय पर्याय राहणार नाही. धन्यवाद. बाकी आपल्याकडे
नाही, एक तर महत्त्वाचा मुद्दा असा आहे की त्याच्यावर काही रोख रक्कम सुद्धा आढळलेली आहे आणि अ, सांगितलं जातं की भाजपच्या अंतर्गत कलाचा हा तावडेंना फटका बसतो.
संजय राऊतांनी जो आरोप केलेला आहे की अंतर्गत व्याप असा होता.
प्रश्न असा आहे की अंतर्गत ट्रॅप असेल तो त्यांचा अंतर्गत मुद्दा आहे, आमचं काही म्हणणं नाही. आजची ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती लोकशाहीचे धिंडवडे काढले जात आहेत, संविधानाचे धिंडवडे निघतायत, ही अतिशय चिंतेची बाब आहे. हा आपल्या डोळ्यासमोर आले, त्याच्याबद्दल निवडणूक आयोग काय करणार आहे? महाराष्ट्राच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये अशाच पद्धतीचे हतकंडे वापरले जातात भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या माध्यमातून. भाजपा महायुती आहे तर दुर्गती आहे, महाराष्ट्राची अधोगती आहे असं म्हणावं लागेल, कारण ही इतक्या नैतिक पातळीवरती अधपतन झालेलं आहे आणि ते रोखणं फार आवश्यक आहे. आमचा प्रश्न एवढाच आहे की निवडणूक आयोग काय करते, कारण हे जे झालेल्या घटना आहे ते अत्यंत वाईट आहे. ते महाराष्ट्राच्या पुरोगामी महाराष्ट्राच्या चरित्रावरती खऱ्या अर्थानं शिंतोडे उडवणार आहे.
तर मात्र या घटनेत आरोप करणारे आणि यांच्यावर आरोप झाले ते या संपूर्ण घटनेनंतर एकाच गाडीतून प्रवास करतात, त्यानंतर सांगतात की आम्ही मित्र आहोत, आम्ही जेवायला जातोय. अं, नेमका विश्वास कुणावर ठेवायचा असा जनतेला प्रश्न आहे. हे पैसे नेमके कुणाचे होते असा आता प्रश्न आहे.
प्रश्न असा आहे की आता हौदाने गेली ती बूंद से नहीं आती, म्हणतात बूंद से गई वो हौद से नहीं आती, हौद से गई वो बूंद से नहीं आती असं म्हणावं लागेल. भारतीय जनता पक्षाच्या चारित्र्याचे धिंडवडे निघालेले आहेत, ते जनतेसमोर गेलेले आहेत. निवडणूक आयोगाच्या निरपेक्षतेवरती त्यांच्या प्रश्नचिन्ह हे मोठ्या प्रमाणामध्ये उभं राहिलेलं आहे. हा प्रश्न कोणती तक्रार केली, कोण तक-, त्या ठिकाणी त्याचा गुन्हेगार आहे ह्याच्यापेक्षाही जास्त की महाराष्ट्राच्या एकंदर सुदृढ वातावरणामध्ये, सुसंस्कृत वातावरणामध्ये हे जे विष कालवण्याचं काम सत्ताधारी करतायत त्याच्याबद्दल आपण काय म्हणणार आहोत, महाराष्ट्र जनता काय उत्तर देणार आहे? हा
एक मुद्दा असा आहे की Vinod Tawde आणि राजन नाईक जे उमेदवार आहेत त्यांच्यावरती आता गुन्हा दाखल झालेला आहे.
तर गुन्हा दाखल करण्यात आला आहे का? गुन्हा दाखल
निवडणूक आणि पीपल्स लेजिस्लेशन ऍक्ट जो तुम्ही सांगितलं त्या अंतर्गत गुन्हा दाखल केला.
नाही, ह्या म्हणजे ह्या म्हणजे त्यांनी जर कारवाई जर केली असेल जी आपल्या माध्यमातून करते ती ती योग्य आहे. प्रश्न तरी देखील उपस्थित राहतात की काल सहा वाजल्यापासून आतापर्यंत निवडणूक आयोग झोपा काढत होता का, अधिकारी झोपा काढत होते का, हा प्रश्न त्या ठिकाणी आम्ही उपस्थित करत आहोत. आणि याची परिणती पुढे काय होणार आहे, कारण निवडणूक आयोग हे अशा पद्धतीचं ज्या पद्धत अनेकदा आम्ही अनेक निवडणुकीमध्ये पाहिले की अशा तऱ्हेची कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी जनतेला सांगतं, पण पुढे त्याची काहीच त्याची परिणती काय झाली हे कळत नाही. गेल्या निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीमध्ये मी स्वतः तक्रार केली होती, जी एकनाथ शिंदे यांच्या म्हणजे मुख्यमंत्री असताना त्यांच्या वर्षा निवासस्थानी अनेक राजकीय बैठका होत होत्या, आचार आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन होतं, त्याच्या संदर्भात काय झालं अद्याप कळलं नाही. त्यामुळे ह्या सगळ्या नंतर अनुत्तरित राहतात, ही आमची चिंता आहे. धन्यवाद. ठीक आहे.
आता वाचून दाखवेल. ते अंतर्गतच गुन्हा दाखल केला ना? नाही.
सुरू करू.